महाराष्ट्राच्या राजकारणातला सगळ्यात मोठा ड्रामा घडतोय याची चाहूल तुम्हाला सुद्धा आली असेलच. भावकीचा वाद आपल्याला नवा नाही. सगळ्यांच्या तोंडात एकच विषय, ठाकरेंच्या भावकीत काय होणार? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का? आणि जर येणार असतील तर कोणत्या दिवशी येणार? पण खरंच या दोघात समझोता होईल का, का फक्त घडवली जाईल राजकीय नौटंकी? चला पाहूयात राज उद्धवची पडद्यामागची कहाणी. नमस्कार, मी रवी, marathi mirror मध्ये आपलं स्वागत आहे. राज ठाकरे 2005 साली शिवसेनेतून बाहेर पडले. त्यानंतर राज ठाकरेंनी 2006 साली महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजेच मनसे या पक्षाची स्थापना केली. तेव्हापासून राज आणि उद्धव यांच्यातलं वैर महाराष्ट्राच्या राजकारणात सगळ्यात मोठं टॉकिंग पॉइंट राहिलेलं आहे. पण आता 2024ची विधानसभा निवडणुकीनंतर परिस्थिती बदलली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला विधानसभा निवडणुकीत 20 जागा मिळाल्या, तर राज ठाकरेंच्या मनसेला एक जागा होती, तीही टिकवता आली नाही. पण थांबा, सूत्रांनुसार असं सांगितलं जात आहे की मनसेंच्या मतांमुळे उद्धव ठाकरे यांच्या अजून 10 जागा जास्त वाढल्या असत्या. मग आता प्रश्न आहे की अस्तित्वासाठी ही भाऊबंदकी पुन्हा जुळणार का? जर राज आणि उद्धव खरंच एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप होऊ शकतो. कारण शिवसेनेची ताकद आणि मनसेचा मराठी माणसाचा जोश एकत्र आला की विरोधकांची झोपही उडू शकते. पण यात अनेक अडथळे आहेत, ते आपण आधी समजून घेऊयात. पहिला अडथळा राज ठाकरेंचा स्वाभिमान, दुसरा अडथळा उद्धव ठाकरेंचं शिवसेनेवरचं नेतृत्व आणि तिसरा अडथळा कार्यकर्त्यांमधील वैर. 2005 पासूनच दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांविरुद्ध आक्रमक राहिले आहेत. मग ही भेट खरंच होऊ शकते का? हे अडथळे जर पार पडले तर काही होऊ शकतं. दोन भाऊ पुन्हा एकत्र येऊ शकतात. सोशल मीडियावर तर हा विषय आगीसारखा पसरला. एक्सवर एका युजरने लिहिलं, याच महिन्यात राज ठाकरेंच्या घरी म्हणजेच शिवतीर्थावर उद्धव ठाकरे जाणार आणि एक मोठा डील फायनल होणार. दुसऱ्या युजरने मीम शेअर केलं, राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार, पण कोण होणार मोठा भाऊ हा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. पण खरंच ही भेट होणार आहे का, का फक्त निवडणूक आधीचा एक राजकीय डाव आहे? काही पत्रकारांनी मुंबईच्या रस्त्यावर जाऊन सामान्य माणसांना विचारलं, राज आणि उद्धव एकत्र आले तर काय होईल? त्यावर एक आजोबा म्हणाले, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण होईल. तर एक तरुण म्हणाला, हा फक्त राजकीय ड्रामा आहे, काहीच बदल होणार नाही. पण एक गोष्ट नक्की, जर ही भेट झाली तर 2025च्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना आणि मनसे एकत्र लढू शकतात. आणि याचा फायदा कोणाला होईल, मराठी माणसाला का फक्त नेत्यांना, हे तुम्हीच ठरवा. पण यातला ट्विस्ट अजूनही वाढतच आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्यतेच्या चर्चा दरम्यान मुख्यमंत्री devendra fadnvis यांनी 12 जून 2025 रोजी मुंबईतल्या ताज हॉटेलमध्ये राज ठाकरेंची अचानक भेट घेतली. ही भेट आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची मानली जाते. फडणवीस यांनी राज ठाकरेंना भेटून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला कमकुवत करण्याचा प्रयत्न केला असावा, असं राजकीय विश्लेषकांचे मत आहे. भाजपला मुंबई महानगरपालिकेत स्वबळावर वर्चस्व प्रस्थापित करायचे आहे आणि यासाठी मनसेच्या मतविभाजनाचा उपयोग होऊ शकतो. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांना फडणवीस यांच्या भेटीने ब्रेक लागू शकतो. ही भेट उद्धव ठाकरेंना धक्का देण्याचा आणि मनसेला भाजपच्या जवळ आणण्याचा प्रयत्न असू शकतो. फडणवीस यांनी राज ठाकरेंच्या माध्यमातून महायुतीचे दार मनसेसाठी खुले असल्याचा संदेश दिला असावा. यामुळे एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यावरही दबाव निर्माण होऊ शकतो. ही भेट फडणवीसांच्या चाणक्य नीतीचे दर्शन दाखवते, जिथे ते विरोधकांमधील एकी रोखण्यासाठी आणि स्वतःची रणनीती मजबूत करण्यासाठी अशा भेटी घेतात. काही विश्लेषकांच्या मते या भेटीमुळे उद्धव ठाकरे यांना सहानुभूती मिळू शकते, कारण राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या युतीऐवजी भाजपशी जवळीक दाखवल्यास ठाकरे गटाला मराठी अस्मितेचा मुद्दा पुन्हा उठवता येईल. फडणवीस आणि राज ठाकरे ही भेट मुंबई मनपा निवडणुकीसाठी भाजपची रणनीती आणि ठाकरे बंधूच्या युतीच्या चर्चांना खीळ घालण्याचा प्रयत्न दर्शवतो. यामुळे राज ठाकरे यांचा पवित्रा आणि उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया येत्या काळात राजकीय समीकरणे ठरवतील. जर राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवं युग सुरू होऊ शकतं का? पण devendra fadnvis आणि राज ठाकरे नुकतेच भेटले, यामुळे नक्की काय होईल? एकत्र येतील का, का वेगळे राहतील? हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.